आजच्या बुलेटिनमध्ये आपले सहर्ष स्वागत. कुणबीरत्न योगेश हजारे यांच्या माध्यमातून काढलेल्या दिनदर्शिकाचे प्रकाशन. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा कुणबीरत्न योगेश हजारे यांच्या माध्यमातून काढलेल्या शहापूर तालुका कुणबी समाज संघाच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन कुणबी समाज संघाचे कार्यकारी मंडळ व विश्वस्त मंडळ पदाधिकारी तसेच संचालक यांच्या उपस्थितीत कुणबी समाज संघाच्या कार्यालयात दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले. गेली 8 वर्ष समाज संघ दिनदर्शिका हे स्वतः योगेश हजारे काढत असून ते या समितीचे अध्यक्ष आहेत. तसेच मुख्य म्हणजे समाज संघाचा एकही रुपया खर्च न करता फक्त जाहिरातदारांच्या जाहिरात खर्चातून ही दिनदर्शिका ते स्वतः काढत आहेत. त्यामुळे सर्व स्तरातून योगेश हजारे यांचे विशेष कौतुक केले जात आहे.
कुणबी समाजोन्नती संघ तालुका शहापूर यांच्या दिनदर्शिका प्रकाशनाच्या समारंभासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष आदरणीय दौलतजी देसले साहेब, उपाध्यक्ष आदरणीय भांगरत साहेब, माजी अध्यक्ष आदरणीय खाडे साहेब, दिनदर्शिका समितीचे प्रमुख हजारे साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले सहसचिव विशेष साहेब, सर्व उपस्थित विश्वस्त मंडळ आणि कार्यकारी मंडळाचे संचालक, त्या दादा पण या ठिकाणी उपस्थित आहेत.
कुणबी समाजासाठी झटणारा नेता म्हणून शहापूर तालुक्यामध्ये त्यांची खूप मोठ्या प्रमाणे ओळख निर्माण झाली असल्यामुळे संपूर्ण कुणबी समाजाचा त्यांना पाठिंबा आहे. त्यामुळे योगेश हजारे हे ठाणे जिल्ह्याला लाभलेले एक वरदानच आहे असे म्हणणे वावगे ठरणार नाही. ठाणे सुविचार निवेदिका करुणा गगे.
तर सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. खरं म्हणजे हजारे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे 7 वर्षापासून आपण ही दिनदर्शिका प्रसिद्धीला सुरुवात केली आणि चांगला प्रतिसाद या दिनदर्शिकेला आपल्याला मिळालेला आहे. पहिल्या वर्षी जेव्हा आपण सुरुवात केली त्यावेळेला प्रत्येक संचालक मंडळाने 600 रुपये वर्गणी दिली आणि त्या वर्गणीच्या माध्यमातून आपण जवळजवळ 2000 या दिनदर्शिका छपाई केल्या. त्याच्यानंतर मग हजारे साहेबांच्याकडनं ते काम सोपवलं आणि त्यांनी सांगितलं का हे वर्गणी गोळा करायच्या ऐवजी आपण जाहिराती गोळा करू आणि त्या जाहिरातीच्या माध्यमातून 24 जाहिराती आपण याच्यामध्ये देतो. सुरुवातीला आपण 2500 रुपये त्यांचे घेत होतो, त्याच्यातून 60,000 रुपये आपल्याला या दिनदर्शिकेच्या माध्यमातून मिळत होते आणि उरलेले जे 10,000 होते ते आपल्याला खर्च करावे लागत होते. नंतर ते असं म्हणाले की आपण यावेळी 3,000 घेऊ, म्हणजे आपण पूर्ण खर्च त्याच्यामध्ये भागेल. सांगायचा उद्देश असा की आपण सांगितलं की प्रत्येक संचालकाने आपल्याला 11,000 रुपयांनी इमारत दिला पाहिजे, तो प्रत्येकाने दिला. आणि याच्या माध्यमातून मला वाटतंय की दरवर्षी 7 वर्ष झाले, 7 सकम 42 म्हणजे 4 लाख रुपये साधारणपणे आपले या संघाचे वाचले, म्हणजे ते 4 लाख रुपये देणगी त्यांच्या मार्फत मिळाले असं मी या ठिकाणी समजतो आणि त्यांचं अभिनंदन करतो.
कारण जर आपण जाहिराती केल्या नसत्या आणि जाहिरातीमध्ये या 24 जाहिरातीमध्ये आपल्या 3-4 जाहिराती असतात, बाकीच्या 20 जाहिराती त्या गोळा करतात. म्हणजे प्रत्येकाचा सहभाग या सर्व इमारतीमध्ये आहे आणि त्याच्या माध्यमातून ही इमारत या ठिकाणी उभी राहिलेली आहे. खरं म्हणजे ही विनामूल्य देणे आपले गरजेचं होतं आणि त्याच्यामुळे विनामूल्य आपण हे सर्व सभासदांना त्या त्या ठिकाणी आपण पुरवतो आणि त्यासाठी आपले सगळे संचालक आपल्या मदत करतात. म्हणजे एक भोजन सेवा असेल तर सर्व संचालकांचा सहभाग या ठिकाणी असतो. म्हणजे सगळ्या गोष्टींच्यासाठी बऱ्याच वेळा काय संचालक म्हणतात प्रत्येक गोष्टीला पैसेच लागतात. आता पैशांशिवाय काय होत नाही आणि त्याच्यामुळे पैसे गोळा झाले, त्याच्यामुळे ही आपली इमारत झाली आणि भविष्यकाळामध्ये मग आपल्याला पैसे लोकांच्याकडे मागावे लागणार नाही. पण आता जर आपण भाड्याचा जर विचार केला तर 1.5 लाखाच्या दरम्यानमध्ये भाडं आपल्याला या ठिकाणी मिळेल आणि 1.5 लाखाचं भाडं मिळालं की मग आपल्याला लोकांच्याकडे काय पैसे मागावे लागणार नाही. जे काय आपले उत्पन्न मिळेल.